नमस्कार मित्रांनो, Y M Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचा माहिती सांगणार आहे. तर त्याचा अर्ज कसा भरायचा आहे, ज्यांना कोणाला या ठिकाणी यादीमध्ये नाव आलं असेल ते याद्या जे आहेत ते यादी प्रकाशित करण्यात येत आहेत. तुम्हाला यादी साईटला दाखवत आहे. अशा प्रकारे यादी असते, त्यामध्ये नाव असतंय. तुम्हाला ते यादीमधील नाव पाहायचं आहे आणि नाव आल्यानंतर तुम्हाला यादीमध्ये त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी संमतीपत्र एक द्यायचं आहे. कारण का संमतीपत्र दिल्यानंतर तुम्हाला जे अर्थसहाय्य भेटणार आहे ते पैसे तुम्हाला भेटणार आहेत. तर या ठिकाणी तुमचं खातेदाराचं न हरकत एक प्रमाणपत्र, त्यानंतर एक संमतीपत्र आणि असे तुम्हाला एकूण हे दोन कागदपत्र तुम्हाला जोडून द्यायचे आहे. तुमचं आधार कार्ड झेरॉक्स आणि जे हे दोन कागदपत्र आहेत ते त्या ठिकाणी संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. या ठिकाणी पहा मित्रांनो, उपरोक्त विषयाबाबत सं संदर्भातील शासन निर्णयान्वये राज्यातील दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणीवरील नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. तर या अर्थसहाय्याचे वितरण शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरित म्हणजेच डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर माध्यमातून होणार आहे. त्या अनुषंगाने अनुदेय अर्थसहाय्य शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी शेतकऱ्यांच्या आधार संबंधी माहितीचा वापर करण्याबाबत त्यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या संमतीपत्राचा नमुना तसेच सामायिक खातेदाराच्या बाबतीत एकाच्या खातेदारास अर्थसहाय्य वितरित करण्याच्या अनुषंगाने घ्यायचा ना हरकत पत्राचा नमुना सोबत जोडून पाठवण्यात येत आहे. तुम्हाला मित्रांनो, जे काही संमतीपत्र आहे आणि जे काही खालचं सामायिक खातेदार ना हरकत पत्र आहे ते तुम्हाला या ठिकाणी दोन कागदपत्र जोडायचे आहेत. तर या ठिकाणी काय लिहायचं आहे, कुठं काय लिहायचं आहे तुम्हाला संपूर्ण माहिती द्यायची आहे आणि हे कागदपत्र लिहून हे कोणाकडे द्यायचे ते पण तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे इथून पुढं नवीन नवीन शेतकऱ्याविषयी योजनाविषयी माहिती तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करायला ते विसरू नका. तर या ठिकाणी मित्रांनो, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या व कृषी विभागाच्या अन्य योजनांतर्गत अनुदान सुविधा उपलब्ध करून देण्याकरता मी खाली सही करणार आहे. संमतीपत्राद्वारे माझ्या आधार क्रमांक वापर करून त्या आधारे बायोमेट्रिक आणि किंवा तत्सम प्रणालीद्वारे प्राप्त वैधतेसह मला वेळ मिळवायच्या लाभासाठी आधार वित्तीय व इतर अर्थसहाय्य लाभ सेवा यांचे लक्षित वितरण अधिनियम दोन हजार सोळाच्या नुसार संमती देत आहे. माझा आधार संबंधी माहितीचा वापर केवळ माझी ओळख पटवण्यासाठी करण्यात येणार असून ही माहिती इतर कोणत्याही अन्य कारणांसाठी वापरली जाणार नाही याची खात्री बाळगवतो. तर या ठिकाणी मित्रांनो, अशा प्रकारे संमतीपत्र आहे, त्यामध्ये तुम्हाला तुमचा जिल्हा या ठिकाणी टाकायचा आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी जिल्हा टाकायचा आहे तुमचा, त्यानंतर तुमचा तालुका या ठिकाणी टाकायचा आहे आणि गाव या ठिकाणी.
त्यानंतर पहा मित्रांनो, खाली काय दिलेलं आहे की शेतकऱ्याचे संपूर्ण नाव व आधार कार्डनुसार मराठी व इंग्रजीमध्ये टाकायचं आहे. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, तुमचं पहिलं नाव या ठिकाणी टाका, मधले नाव या ठिकाणी आणि तुमचं आडनाव जे असेल ते या ठिकाणी टाकून घ्या. आता या ठिकाणी मराठीमध्ये झालं. आता खाली जे आहे ते या ठिकाणी इंग्लिशमध्ये पहिलं नाव, मराठीमध्ये दुसरं नाव म्हणजे मध मधलं नाव आणि आडनाव जे आहे ते इंग्रजीमध्ये तुम्हाला इंग्लिशमध्ये हे टाकून घ्यायचं आहे. वरच्या साईडला मराठीत आणि खालच्या साईडला जे दिलेलं आहे त्या ठिकाणी इंग्लिशमध्ये तुम्हाला तुमचं हे जे संपूर्ण नाव आहे त्या तीन ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. ते संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. तुमचा जो आधार क्रमांक असेल तो आधार क्रमांक तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते खालच्या साईडला भरायचा आहे. तर या ठिकाणी आधार क्रमांक भरून घ्या. या ठिकाणी जो आहे तो या ठिकाणी आधार नंबर तुमचा आधार नंबर बघायचा आहे आणि जसे तसा या ठिकाणी तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे न चुकता. त्यानंतर जो शेतकऱ्याचा मोबाईल नंबर आहे म्हणजे शेतकरी जे आहेत त्यांचा ज्यांचा या ठिकाणी आपण फॉर्म भरत आहोत त्यांचा त्या शेतकऱ्याच्या ठिकाणी मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला हे दोन्ही भरलं की तुम्हाला खाली दिनांक टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी पहा, तुमचा दिनांक या ठिकाणी जो ज्या दिवशी फॉर्म भरत आहात त्या दिवशी त्या दिवशीच हा दिना जो तारीख आहे ते या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी अर्जदाराच्या सही व नाव म्हणजे तुम्हाला नाव टाकायचं आहे आणि नंतर जे आहे ती सही करायची आहे पुढं. या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला समजलं. आणि आता खालचं जे ऑप्शन आहे ते त्यासाठी तुम्हाला सांगतो. खाली संबंधित कृषी सहाय्यक संपूर्ण नावासह स्वाक्षरी व दिनांक या ठिकाणी खाली तुम्हाला काही करायची गरज नाही. तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारे तुम्ही जे आहे ते तुमचं संमतीपत्र भरून घेऊ शकता. आता या ठिकाणी पहा, ज्यांचं काही सामायिक खातेदाराचं जे शेती आहे त्यांना सामायिक खातेदार ना हरकत पर पत्र जे आहे ते या ठिकाणी भरायचं आहे. तर ह्यामध्ये तुम्हाला कसं भरायचं या ठिकाणी पहा काय काय दिलेलं आहे. तर ह्यामध्ये सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद झालेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. तर या योजनेचा आम्हाला लाभ घ्यायचा आहे. तर आम्ही जिल्हा म्हणजे आम्ही म्हणजे त्या सामायिक खातेदाराचा या ठिकाणी जिल्हा टाकायचा आहे. या ठिकाणी जिल्हा, त्यानंतर तालुका, गाव, या ठिकाणी पहा मधील संयुक्त खाते क्रमांक या ठिकाणी खाते क्रमांक टाकायचा संयुक्त. त्यानंतर त्यानंतर चे हिस्सेदार आहोत, आम्हाला अनुदेय असणाऱ्या लाभाची रक्कम ही आम्ही सर्व संमतीने आमच्यातील सह हिस्सेदार असलेल्या खालील खातेदाराच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यास संमती देत आहोत. तर या ठिकाणी जे आहे ते मराठीमध्ये लिहायचं आहे. खातेदाराचं नाव श्रीमती काय असेल तुमचं ते या ठिकाणी मराठीमध्ये संपूर्ण नाव नाव जे आहे ते लिहायचं आहे आणि खाली जे आहे ते इंग्लिशमध्ये या ठिकाणी संपूर्ण नाव खातेदाराचं लिहायचं आहे. ते ते झालं. त्यानंतर या ठिकाणी पहा त्याच खातेदाराचा या ठिकाणी जो आधार क्रमांक आहे तो आधार क्रमांक या ठिकाणी टाका, बरोबर टाका, कारण की आधार म्हणजेच डी बी टीद्वारे पैसे येणार आहेत. डी बी टी म्हणजेच डायरेक्ट ट्रान्सफर, डी बी टीद्वारे बँकेला पैसे भेटतात. त्यामुळं आधार कार्डच्या मार्फतच तुमच्या बँक अकाउंटवरती पैसे येतात. त्यामुळं अगोदर जे आहे ते तुम्हाला आधार क्रमांक तुमचा बरोबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे न चुकता. त्यानंतर खातेदाराचा मोबाईल नंबर या ठिकाणी जे आहे ते टाकून घ्यायचा आहे.
खातेदाराचा मोबाईल नंबर आणि आधार नंबर टाकून घेतल्यानंतर तुम्हाला जे आहे ते खाली यायचं आहे. आता खाली आल्यानंतर जे खातेदार आहेत त्या खातेदारांची या ठिकाणी तुम्हाला नावं लिहायची आहेत. किती खातेदार आहेत त्या खातेदारांची तुम्ही या ठिकाणी नावं लिहू शकतात. आणि त्यानंतर संमतीबाबत त्या खातेदाराच्या समोरच्या इथं नाव जे असं खातेदार असेल त्याच्या नावासमोरच त्यांची सही या ठिकाणी साईडला घ्यायची आहे. मग जितके तुमचे दोन तीन चार जितके जे खातेदार असतील त्या ठिकाणी तुम्हाला त्यांच्या सह्या आणि त्यांची नावं या ठिकाणी घ्यायची आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी खातेदाराचे जे आहे ते तुम्ही संपूर्ण या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. हे झालं समायिक खातेदार ना हरकत पत्र आणि वरचं जे आहे ते संमतीपत्र. तर मित्रांनो अशा प्रकारे जे आहे ते आपल्याला पैसे मिळून जाणार आहेत. तर सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत ही माहिती तुम्हाला सांगितली. मित्रांनो नक्कीच माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आणखीन याच्यामध्ये काही समस्या असेल किंवा काही प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील तर नक्कीच आम्हाला कमेंट करून विचारू शकतात. ते पुढच्या या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे इथून पुढे पण तुम्हाला नवनवीन योजनेविषयी माहिती या ठिकाणी भेटत राहणार आहे शेतकऱ्याविषयी. या ठिकाणी पहा मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे आणि तुम्हाला या ठिकाणी तुमचा आधार क्रमांक, मोबाईल नंबर, तुमची जी माहिती आहे ती संपूर्ण तुम्हाला या ठिकाणी जशी तशी भरायची आहे. तर मित्रांनो भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.